नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 92वा. तर आपण आज कांदा पिकातील तणनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत, जे की आदामा कंपनीचे डिकेल हे एक कांद्यामधील शक्तिशाली व्यापक स्पेक्ट्रम असलेले एक तणनाशक आहे, जे की कांदा पिकातील गवत व रुंद पानाच्या तणांचे नियंत्रण करण्यासाठी तयार करण्यात आलेले एक तणनाशक आहे. डिकेलमधील दुहेरी क्रियाशील सूत्र यामध्ये प्रोपिझोकोफॉप 5%, ऑक्टिफ्लोफ्रिन हे 12% EC फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसेच हे दोन घटक 3 ते 4 पानाच्या अवस्थेत असलेल्या तणांना लक्ष्य करतात आणि दीर्घकाळ टिकणारे आणि प्रभावी असे नियंत्रण आपल्याला सुनिश्चित करतात. तसेच प्रोपिझोकॉप हे गवत तणातील लिपड संरक्षण रोखते आणि ऑक्सिफ्लोफोन हे रुंद पानाच्या तणांतील कोशिका खराब करून तण नष्ट करतात. डिकेल हा एकरी कमी वापराचा सह शेतकऱ्यांना एक आर्थिकदृष्ट्या फायदेशीर उपाय आहे प्रदान करतोय. तसेच ह्यामध्ये असलेल्या कांदा पिकातील वाढ आणि उत्पन्न सुधारते. तसेच तुम्हाला ज्या वेळेस ह्याची फवारणी करायची असेल त्यावेळेस तुमचे शेत ओले असणे हे फार गरजेचं आहे. आणि प्रमाणाचा विचार करता कंपनी हे प्रमाण 3.5 मिली किंवा 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी रिकमेंड करते. पण आम्ही स्वतः ज्यावेळेस 1 मिलीने हे औषध दिले, म्हणजे प्रति प्रति 1 लिटर पाण्यासाठी 1 ml एवढे औषध दिले, त्यावेळेस सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट आम्हाला आढळून आलेले आहेत. आणि तसेच मार्केटमध्ये आपल्याला 100 ml, 200 ml, 300 ml, 500 ml एवढ्या साईजमध्ये हे तणनाशक उपलब्ध आहेत. आणि किमतीचा विचार करता 100 mlचे औषध हे 300 ते 350 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.